आलोय हरे रामा हरे कृष्णा मंदिर. तर इथे बघा काय मस्त अशा मूर्त्या आहेत बरं काय, एवढ्या सुंदर सुंदर की बस. हे विष्णू भगवान बघा. तुम्ही सांगा ना माहिती सांगत सांगत. मग थांबा, बकासुराचं संहार केलेलं. माझा आवडता श्रीकृष्ण. किती मूर्ती, गोपिका बघा. तुमचं पण दर्शन होईल या निमित्तानं बरं काय. हरे रामा हरे कृष्णा मंदिर. कसं गाडी बाहेर थांबली आहे ना आमची. माझा मोबाईल एक त्या माणसानं खराब करून टाकलाय, तर मला काय व्हिडिओ व्यवस्थित दिसेना, पण मी तरी पण व्हिडिओ करतोय कारण तुम्हाला दिसेल ना. हे बघा राम लक्ष्मण, माता सीता, हनुमान आणि कृष्ण बलराम. काय सुंदर सुंदर मूर्त्या आहेत ना. पण दम काढून असं व्हिडिओ करावं लागतं. हे हे बघा काय काय लीला आहे बालगोपालाची. गोवर्धनगिरी पर्वत त्यांनी उचललेलं. खूप सुंदर असं. जय भोलेनाथ, हर हर महादेव, गणपती बाप्पा मोरया. हे नरसिंह भगवान. हे वमदूताची ती काय भगवान विष्णूने वमदूताचा हात से रश्राकिया, असं रश्राकिया यांचं काय एवढं काही मला पण अर्थ नाही समजलं, पण तिथं लिहिलंय तसं. दादा खूप फास्ट आहे ना, कोणी नाही आलं, आम्ही दोघंच आलोय. कारण मी हे नाही बघाय पहिलं, मी सारखं पण येतो पण नाही बघाय इकडं नाही यायला कधी मी हरे रामा हरे कृष्णा मंदिरात. तर त्यामुळं मी बघितलं नाही म्हणून दादा मला घेऊन आले, बाकीचे ते बसलेत गाडीतच तिकडे. जगायावर मदाई को क्षमा करना असं लिहिलंय त्यांनी. काय
इकडून दाखव.
Nine, ten, eleven, twelve, thirteen.
पूर्ण जन्मापासून मरणापर्यंत दाखव.
One, thirteen.
हे बघा इथं म्हणजे आपण जन्मलो तिथे एक हसत खेळत दुसरा स्टेप, थर्ड स्टेपमध्ये आपण रांगायलो, चौथ्या स्टेपमध्ये आपण उभा राहिलो, असं step by step step by step पुन्हा म्हातारे होत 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 गेलो, असं थकत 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 इथं मृत झाला आणि शेवटी हे झालं.
जन्म पहिलं जन्म तसा स्टेप स्टेप हे पटापट दाखव. इथे मग मृत्यू झाला.
हेच आपलं जन्म मरणाचं चक्र आहे. म्हणून चांगलं राहा, मस्त राहा.
मी चांगलाच आहे, <laughs> मला पण वाईट कमेंट करू नका. थोडंसं होतं काहीतरी डोकं खाल्लं तर. काय मस्त असं माझा तिरुपतीला आल्यापासूनचा सगळ्यात मन प्रसन्न करणारा ठिकाण म्हणजे हरे रामा हरे कृष्ण मंदिर. दादा लय पळत्यात जोरा जोरात. तुम्ही सांगणार नाही ना मला माहिती असं पळताय.
जो जन्मल्यानंतर तो वृंदावनमध्ये जातो ना तो.
हे वसुदेवाने केलेलं
हा, ते नाग त्याला पाऊस असतो म्हणून नाग हे करून त्याला.
शेषनाग ना.
हा. हे काय
खरं मी जसं आपण इकडं आलो ना दादा, माझा सगळ्यात आवडता ठिकाण म्हणजे हे. खूप आवडलं मला हे. काय क्यूटनेस आहे, काय मस्त आहे. असा आपला
ते झाडाला वाटतं बांधून ठेवला होता त्याला ना त्याच्या आईनी.
कृष्ण भगवानाला. हां,
ते झाडाला त्यांनी समुद्राने पाडलं म्हणून.
आणि त्यामध्ये त्यांना काहीतरी असं श्राप दिलेला असतं तर त्या पेडामध्ये ते कैद असतात बहुतेक. तर असंच आहे ते धेनुकासुरवध. काय मस्त ठिकाण दाखवलं दादांनी, एकदम दिल खुश कर देता. खरंच लय आनंद झाला, दिल खुशच झाला. आणि कसं ते आले नाहीत ना, ते गाडीत वेट करतात, मग ते चांगलं नाही वाटत ना, म्हणून दादा असे गडबड करतात, चल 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 म्हणून, म्हणजे फास्ट चल फास्ट चल असं. त्यांनीच आणलंय मला काय तर हे ठिकाण माहीत पण नव्हता, तेच बोलले चल दाखवतो असं, आणि दाखवलं. हे हरे रामा हरे कृष्णा मंदिर. तुम्ही दरवर्षी येता काय?
म्हणून ते काय दरवर्षी काय नाही
काय बोललात की नाही ऐकलं?
दरवर्षी येतो. आता ते लोक कसं नाही अरे तो नवीन.
तुमचे एक पण फोटो नाही काढले दादा इथं. असं पळताय तुम्ही, आम्ही मागच्या कोपऱ्यात, तुम्ही पुढच्या कोपऱ्यात, सगळे आम्ही मिळून होतो, तुम्हीच फक्त वेगळे. आता इथून आम्ही बाहेर पडतोय. मला ते लय आवडलं, कोणतं तो जीवनचक्र वगैरे दाखवलं ते, त्यामध्ये सर्वच चांगलंच होतं ना, एकदम मन प्रसन्न करणार. चांगलाच आहे मी. तुम्ही वाईट साईड कमेंट करताय, दारू पितोय हे ते काय काय. नाही नको, पण काय करू ना त्याला घेऊन.
आता एकदा मा वाचला मोबाईल पडता पडता, हातातच कॅच केला मी. रोड क्रॉस करायचं.
नको, तिथे तिथं तुझा चालू असतो तर काय कर.
हे असं पकडावं लागतं ना दादा, मी असा कसा पकडू ना गच्च.
अरे हो, पण आता रस्त्यावर काय गरज होती तुला? एका साईडला
या बंदुकींच्या मुळेच तर मोबाईल पडता पडता वाचला, म्हणून घेतलं मग ते बंदूक रोहन आर्यनसाठी. झाली ती खुश. आता विषयच क्लोज, काय नाही घ्यायचं आणि काय नाही करायचं. घेतलंय सगळ्यांना थोडं थोडंच. काय तर उशीर झाला, सगळे बसले गाडीत. हँड्सअप. आई गो, तुट गया ये तो, गया भी काम से गेला.
कुठल्या पण ना
गेला.
हा.
ते बघ बाई.
कुठं तर अडकला असेल, वाजेल नंतर.
अरे नाही, झटकला त्या त्या खाटला झटकला बस.
काय झालं?
झटकला खाटला.
होय ना, काय
आमच्या गावात शंभरला
काय झालं काय माहित. ते असेच असत्यात लय एवढंच.
पन्नास रुपये तुला कशी देईल?
होय ना, पन्नास लय दोन, एका दोन आहे ना, हा पण आहे ना हो गोळीवाला, मग तो नाही वाजला.
बरोबर घेतले, पण भांडणं होती. कोणाच्या पोरांनी मारलं ना, डोळ्याला वगैरे लागलं ना, गेला जेलमध्ये.
पोरांच्या डोळ्यांचा मारण्याचा लय पुढचा विचार कोण करतय दादा. आता ती वाजवती बाई, लेकरांसाठी घेतलं, पण बरोबर आहे ते.
अरे बस, पटकन डोळ्याला लागला चुकून तर
ते बघ काय टिकली वाजवशील तू पण.
टिकली नाही वाजणार,
मग काय
तो वाजवतो गेला गेला वाजवतो.
टिकली कसं वाजणार?
आपण पण काय वाजवशील याच्यात?
तो वर ती गोळी दिलेली आहे ना त्यामध्ये, ती गोळी समोर
कसा काय आवाज आला रे?
काय
ती वाजत नाही बारकी बंदूक
नाही वाजा का?
नाही.
मग मोठी वाजते.
त्याला ते काय
हा, आणि ती बारकी गोळी.
त्या पद्धतीने.